सन दोन हजार चोवीसच्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या अनुषंगाने सातारा जिल्ह्यामध्ये व सात विशेष करून सातारा शहरातील शाहूपुरी पोलीस स्टेशन हद्दीतील गणेशोत्सव तसेच आगामी ईद ए मिलाद या सणाच्या अनुषंगाने सण शांततेत व उत्साहाच्या वातावरणात पार पडण्यासाठी काही समाजातील काही समाजकंटक व रेकॉर्डवर गुन्हेगार यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याबाबत निर्देश माननीय पोलीस अधीक्षक सो तसेच अपर पोलीस अधीक्षक मॅडम व उपविभागीय पोलीस अधिकारी नवले सर यांनी दिले होते. त्या अनुषंगाने शाहूपुरी पोलीस स्टेशन हद्दीतील एकूण पस्तीस रेकॉर्डवरील गुन्हेगार व समाजकंटक यांचा तसा अहवाल बी एन एस जुना एकशे चव्वेचाळीस सी आर पी सी अन्वये दिनांक चौदा ते सतरा या चार दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांना शाहूपुरी पोलीस स्टेशन तसेच सातारा शहरातून निघून जाण्याबाबत आदेश व्हावेत असा अहवाल शाहूपुरी पोलीस स्टेशनकडून उपविभागीय दंडाधिकारी तथा उपजिल्हाधिकारी सातारा यांच्याकडे सादर केला होता. त्या अनुषंगाने दंडाधिकारी साहेब यांनी एकूण पस्तीस लोकांच्यावर सदर B N S B N S S चे कलम एकशे त्रेसष्ट अन्वये आदेश पारित केला आहे. ते आदेश आज आम्ही प्रत्यक्ष यातील काही लोकांना पोलीस स्टेशनला समक्ष बोलावून लागू केलेले आहेत व तसा आदेश झाल्याची त्यांना समज देऊन त्यांना या आदेशाच्या कालावधीमध्ये सातारा शहर व दिलेल्या हद्दीच्या बाहेर निघून जाण्याबाबत सूचित करण्यात आलेला आहे.